स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आपण सगळेजण एकत्रित जमलो. खरं म्हणजे मुंडे साहेबांचा जो सहवास या महाराष्ट्राला लाभलेला होता, तो सहवास काही विसरण्यासारखा नाहीच. आणि मुंडे साहेबांनी जे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जे मोठं करण्याचं काम केलं, ते कार्यकर्ते आजही विसरू शकणार नाहीत. आणि प्रत्येकाच्या, आता एक वंजारी समाज विशिष्ट म्हणून नाही, तर प्रत्येकाच्या मनामध्ये आणि प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये, देवाच्या देवघरामध्ये मुंडे साहेबाचा फोटो असा सहजासहजी येणं ही काही सोपी गोष्ट आणि लहान गोष्ट नाही. कारण देवाच्या ठिकाणी गोपीनाथराव मुंडे साहेबांना जे लोक मानतात, तो पक्ष, ती जात, तो धर्म, कोणी म्हणजे असे कोणत्या विशिष्ट समाजाला मुंडे साहेबांनी मोठं नाही केलं. मुंडे साहेब म्हणजे मुंडे साहेबाबाबतीत बोलणं हे अतिशय आपल्यासारख्या माणसाला बोलणं शक्य नाही की ते मुंडे साहेब कोण होते. आभाळा एवढं नेतृत्व जे की त्याची गणना आणि त्याचं मोजमाप कोणी करू शकणार नाही, असे गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केली आणि सर्वजण एकत्रित जमून सिद्धार्थ भाऊनी आणि आमच्या सर्व रामानंद भाऊ असतील, शरद भाऊ असतील, उपरसर असतील, सर्वांनी मिळून असा कार्यक्रम घेतला. येणाऱ्या काळामध्ये, भविष्यामध्ये आपल्याला मुंडे साहेबांचं स्मारक या ठिकाणी कसं उभं करता येईल यासाठी आमची आपणास विनंती आहे की आपण नगर परिषदेमध्ये आहात आणि येणाऱ्या काळामध्ये आपणही मुंडे साहेबांच्या स्मारकासाठी प्रयत्न करावा आणि काही अडचणी, काही गरज लागली तर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहोत.
स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त या कार्यक्रमाचं या ठिकाणी दुःखद प्रसंगातून आयोजन केलेलं आहे. अतिशय मोठं नेतृत्व, समाजहिताचं नेतृत्व, ज्यांनी 12 पगड समाजाला एकत्र करून बहुजनांना सोबत घेऊन वाड्या, रस्त्या, तांड्यात आपलं नेतृत्व सिद्ध केलं, सामान्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला. याचा आज स्मृती दिन, पुण्यस्मरण दिन आज साजरा करतोय. अतिशय तळमळीनं आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचं त्यांनी तळागाळाच्या लोकांपर्यंत काम नेलं, वाड्या तांड्यापर्यंत नेलं, बहुजनांना ज्या ठिकाणी बहुजनांचे चेहरे उभा केले, जनसामान्याचं नेतृत्व तयार केलं, ज्यांची कॅपॅसिटी नसतानाही त्यांना नेतृत्व करण्याची संधी दिली, 12 पगड समाजाचे नेते तयार केले, असे लोकनेते ज्यांचं आज पुण्यस्मरण दिनानिमित्त आपण त्यांचं स्मरण करत आहोत. अतिशय दुर्दैव आहे. असा नेता पुन्हा मिळणे कठीण आहे. या प्रसंगी या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भारताचे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी आपण जमलो. या ठिकाणी मुंडे साहेबाचं कार्य हे जवळपास सांगण्याची आवश्यकता नाही, सर्वांना माहितीच आहे. पण या चौकाचा जेव्हा विषय आला त्यावेळेस इथं चौक उभा करण्यासाठी आपले नगरसेवक डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी यांना आम्ही सहज एक चर्चा केली आम्ही आणि लागली दुसऱ्याची डॉक्टर पालिकेमध्ये किंवा मुंडे साहेबांचा कार्यकर्ता या नात्याने त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आजच्या या साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्त त्यांच्या स्मृतीस मी अभिवादन करतो. धन्यवाद.
स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त आमच्या गोरगरिबांचं सगळ्याचं दैवत असे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त साहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.